गौताळा औट्रम घाट अभयारण्य येथे चंदन तस्करीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून संबंधित क्षेत्र वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमतानेच ही तस्करी होत असल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पाटणादेवी परिसरात 10 ते 15 जणांचे तस्कर टोळक्या सलग 3 ते 4 दिवस मुक्काम करून अत्याधुनिक कटरच्या साहाय्याने जिवंत चंदन वृक्षाची कत्तल करून तस्करी करतायत. लोणजे, सांगवी ते राजदेहरे या संपूर्ण पट्ट्यातील चंदन वृक्षांची मोठ्या प्रमाणावर नासधूस झाली आहे. या तस्करीमुळे अभयारण्यातल्या मौल्यवान वनस्पती आणि वन्यजीवांचे प्रचंड नुकसान होत आहे. बिबट्या, वाघ, रानडुक्कर यासारखे प्राणी जंगल सोडून लोकवस्तीत शिरत असल्याने मानव वन्यजीव संघर्ष वाढीस लागलाय. स्थानिक आदिवासी आणि ग्रामस्थांच्या पारंपरिक हक्कावरही गदा आली आहे. या संदर्भात दाखल केलेल्या तक्रारीत मागणी करण्यात आली आहे की पाटणादेवी परिसरात तात्काळ विशेष तपासणी करून इतर विभागातील सक्षम प्रामाणिक अधिकारी नेमले जावेत. चंदन तस्करांसोबतच त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवरही वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972, भारतीय वन अधिनियम 1927, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986, महाराष्ट्र वृक्षतोड नियमन अधिनियमन 1964 तसेच भारतीय दंडसंहिता कलम 379, 120B, 409 नुसार कठोर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबन आणि विभागीय चौकशी तातडीने राबवावी. या प्रकरणाची चौकशी सेंट्रल एम्पॉवर्ड कमिटी आणि राष्ट्रीय हरित लवाद यांच्या देखरेखीखाली करण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.